मिरजेत महाराणा प्रतापसिंह चौक या ठिकाणी हिंदी भाषा सक्तीविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सिन्हा यांची जोरदार निदर्शने राज्य शासनाच्या हिंदी भाषा सक्तीविरोधात मिरजेत शिवसेना उभाटा गटाच्या वतीने महाराणा प्रताप चौकात शासनाच्या परिपत्रकाची होय करत निदर्शने करण्यात आली नूतन जिल्हा प्रमुख पैलवान सिंह राजपूत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत निदर्शने करण्यात आली राज्यात शिवसेना उबाटा गटाच्या वतीने शासनाच्या हिंदी सक्तीविरोधात जोरदार विरोध करण्यात येत आहे त्यामुळे सुद्धा शिवसैनिकांनी याला जोरदार विरोध करत आंदोलन केले कर। यावेळी जिल्हाप्रमुख पैलवान सिंह राजपूत जिल्हाप्रमुख संजय काटे तानाजी सातपुते आनंदास राजपूत उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम शहरप्रमुख महादेव हुलवान बाळासाहेब हत्तेकर सुनील ढोले पप्पू शिंदे पैलवान सिंह राजपूत शकिराज जमादात सुजाता इंगे वैशाली पोतदार लखन भोर अब्दुल मोमीन बबन गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते भाजप सरकारनं जे का हिंदी भाषेची महाराष्ट्रावर आणि मुंबईवर सक्ती आणलेली आहे त्या हिंदी भाषेचा पहिला आम्ही महाराष्ट्रीयन त्याचा निषेध करतो आणि भाजप सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय हिंदी भाषा ही राष्ट्रीय भाषा आहे त्याचा आम्हाला आदर आहे त्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही पण महाराष्ट्राची जी भाषा आहे ती आपली मराठी आहे आणि मराठीचा आदर केला पाहिजे आणि भाजपचं एकमेव कारण याचं असं आहे की महाराष्ट्रातलं जी काय मुंबई आहे ही मुंबई गुजरातला जोडायची आणि हिंदी भाषेत सक्ती करून ही सगळी गुजरात करण्याचं यांचं काम चाललं आहे तर पहिला देवेंद्र फडणवीसचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो भाजप सरकारचा निषेध करतो तर हिंदी सक्ती आम्ही तर होऊ देणार नाही मराठीमध्येच बोलायचं तर मराठीच पाठायला लावायचं अशी आमची या ठिकाणी शासनाकडे मागणी आहे आज या ठिकाणी जो काय त्यांनी हिंदी भाषेचा जी आर काढला आहे त्या जी आम्ही इथे होळी केलेली आहे त्यांनी जर सक्ती केली तर आम्हाला ह्या भाजप सरकारची पण होळी करावी लागणार आहे या ठिकाणी एवढी मी आपणास ग्वाही देतो